मिरजेत वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने रेझिंग सप्ताह 2025 मोठ्या उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या स्थापनेचे औचित्य साधून सांगली जिल्हा पोलीस दलाकडून दिनांक 2 जानेवारी ते 8 जानेवारी हा सप्ताह रेझिंग डे सप्ताह म्हणून मिरजेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासनामार्फत विविध लोकाभिमुख प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वाहतूक नियंत्रण शाखा मिरजच्या वतीने या सप्ताहात विविध प्रबोधनात्मक, प्रशिक्षणात्मक, शैक्षणिक कार्यक्रम आणि उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये मिरज शहरातील विविध शाळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांना वाहतूक शिस्तीचे धडे देण्यात आले. विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या चिन्हांचा प्रकार, त्यांचा अर्थ याबाबत सविस्तर माहिती देऊन अल्पवयीन पाल्यांनी वाहन चालवल्यानंतर सध्याच्या प्रचलित कायद्यामध्ये दंडाची काय तरतूद आहे, माननीय न्यायालयामध्ये खटला पाठवल्यास असलेल्या कारावासाच्या शिक्षेची तरतूद, महाट्रॅफिक ॲपचा वापर कसा करावा याची सविस्तर माहिती देऊन विद्यार्थ्यांना वाहन परवाना असल्याशिवाय वाहन चालवणार नाही याची प्रतिज्ञा देण्यात आली. याचबरोबर या सप्ताहात मिरजेतील फुलारी कॉर्नर, गाडवे चौक, महात्मा गांधी चौक, ST stand परिसरात रिक्षाचालक, फळ विक्रेते, फेरीवाले, रस्त्यावरील दुकानदार यांच्या कॉर्नर सभा घेऊन कोणीही कायद्याच्या चौकटीबाहेर व्यवसाय करणार नाही याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सीट बेल्ट लावून व हेल्मेट घालून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. मिरजेतील सर्व शाळा, वाहन चालक, मालक, फळ विक्रेते, फेरीवाले, नागरिकांनी या सप्ताहास मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिला. रेझिंग डे सप्ताह 2025 यशस्वी होण्याकरता पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज विभाग यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांनी व वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांनी सदरचा सप्ताह मोठ्या उत्साहात पार पाडला.